जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
फोटो व्हायरलची धमकी देत एका तरुणीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या विशाल निशिकांत कांबळे, वय राहणार सरकारमळा कबनूर या युवकास पोलिसांनी अटक केली आहे. याची जोरदार चर्चा आहे. इचलकरंजी लगतच्या कबनूरमध्ये राहणार विशाल कांबळे या युवकाने पीडित महिलेशी मैत्री केली आणि त्याचा गैरफायदा घेऊन शारीरिक संबंध ठेवले आणि आपल्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढले. त्याचा वापर करून महिलेस धमकी देत 2.5 वर्षांपासून कबनूरमध्ये आणि इचलकरंजी फाट्यातील लॉजवर नेऊन अत्याचार केले. अखेर वैतागून तिने इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. फेब्रुवारी 2023 ते 29 ऑगस्ट 2025 पर्यंत झालेल्या वेळोवेळी केलेल्या अत्याचाराची नोंद होताच पोलिसांनी संशयित कांबळे याला पकडण्यात यश मिळालं आणि त्याला इचलकरंजी न्यायालयात हजर केलं असता 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या अत्याचार प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत करीत आहेत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.